तुम्ही गुढीचं सामान घेऊन आले लगेच?
हा.
ते लिंबाचा पाला पण विकत आणला का?
हो, विकतच मिळतो सर्व.
हां, घ्या घ्या, फोन घ्या, मी बघते काय काय आण
सर्व लिंबाचा पाला काय सर्व काही विकतच मिळतो.
काय काय आणलं. ते हे मिळालं हरडे करडे जे जे आपल्या घरी पोहोचवतात त्यांच्याकडनंच घेतले असेल ना? नाही का? केवढ्याचे घेतले हे फुलं वगैरे? माळ आहे का?
हा, घेतो नाही.
दोनशे चाळीस रुपयाची माळ घेऊन आले.
हा, आणि बाकीचे फुलं मिळून.
चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगबिरंगी छटा झाडांवर फुलांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण नव्या वर्षाचे स्वागत नको का करायला? नव्या वर्षाचा पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो व ही चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपणास माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. चित्र म्हणजे विविध. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. अशा या नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस वर्ष प्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. इथे फुलपात्रामध्ये मी पांढरा धागा घेतला आहे, स्वच्छ धुवून तो पाण्यामध्ये असा ठेवून घेतला, कारण की मी साखरेचा हार बनवते. आमच्याकडे त्याला हारडे करडे म्हणतात. हे बघा, इथे माझ्याकडे हे कपकेक बनवण्याचे मोल्ड आहे. त्या मोल्डला मी आता एक एक थेंब तूप टाकणार आहे प्रत्येक याच्यामध्ये. हैदराबादला बहुतेक साखरेचे हार मिळत नसावे, कारण की आम्हाला कुठेच दिसले नाही, तर म्हणून म्हटलं चला आपणच बनवूया. सगळ्यांना तूप लावल्यानंतर ते ब्रशने मी व्यवस्थित लावून घेतलं मोल्डला आणि जो धागा मी घेतला होता तो सगळ्या मोल्डवर असा मी पसरवून घेतला. लाईनीत ताटामध्ये मोल्ड ठेवून घेतले, तुम्ही तर बघू शकता. आणि तो धागा असा त्याच्या बुडाला लागेल, कारण की व्यवस्थित ते बनावे यासाठी मी असं केलं. आणि नंतर मी एक कप साखर घेऊन त्या साखरेचे मी करणार आहे हार. हे बघा, एक कप मी साखर घेतली आणि अर्धा कप मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि ते गॅसवरती ठेवलं. आणि मी हे फर्स्ट टाईम करते, तर मी असं ऐकून आहे जेव्हाही आपण पहिल्यांदा कुठली गोष्ट करतो ती बिघडते असं माहीत नाही, परंतु चला सुरुवात कधी तर करायला पाहिजे. साखर अशी व्यवस्थित पगळून घेतल्यानंतर जेव्हा तो पाक घट्ट व्हायला आला, मग मी पाण्यामध्ये एक थेंब टाकून तो चेक केला तर त्याची अशी व्यवस्थित गोळी होत होती, म्हणजे पाक व्यवस्थित झाला आहे. आणि त्यानंतर मग मी म्हटलं माझ्याकडे फूड कलर होता तर मी तो थोडासा फूड कलर त्याच्यामध्ये टाकला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. परंतु झालं काय, मी जे हा जो पाक आहे जो मोल्डमध्ये मी टाकते ना, ही प्रोसेस मी फास्ट करायला हवी होती, ही जरा मी स्लो केली. त्याच्यामुळे सुरुवातीला मी ज्या मो टाकले ना ज्या ज्या मोल्डमधले त्यां ते छान झाले, पण नंतर ती साखर एकदम अशी कडक झाली, घट्ट झाली आणि मग ते बिघडले. पण तरी तरी चला, मला या गोष्टीचं समाधान आहे का काही का होईना बुवा, मी तो प्रयत्न केले आणि थोडीफार का होईना त्याच्यामध्ये सक्सेस झाले. तुम्ही बघू शकता इथे ती कशी घट्ट होऊन गेली साखर, असे गोळे गोळे पडले. परंतु जे सुरुवातीला टाकले होते ते छान निघाले. पण हे बघा तुम्ही इथे बघू शकता तूप लावलेलं होतं त्याच्यामुळे ते इझिली निघत पण होते मोल्डमधून. मग मी काय केलं, जे जे खराब झाले ना गोळे गोळे वगैरे असे कडक झाले ना साखरेचे, ते साईडला काढून टाकले आणि जे व्यवस्थित झाले छान त्याचा मग छोटासा हार मी गुढीसाठी तयार केला. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मला या गोष्टीचं समाधान होतं की ठीक आहे म्हटलं चला आपल्या गुढीसाठी आपण हरडे करडे साखरेचा हार जे पण काही म्हणू तो माझा हे बघा छान असा छोटूसा हार बनवून तयार झाला. फक्त एवढंच की मी ते फास्ट फास्ट टाकायला हवं होतं, म्हणजे अजून छान मोठा हार मला करता आला असता. पण खूप छान जाळी धरली होती, तुम्ही जर बघाल ना तर बघा किती छान जाळी धरली आहे त्या गाठींनी, साखरेच्या गाठींनी. आता इथे मी प्रशांतजींना पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू जसं की पाट, ते ताट, त्यानंतर हे दोन कलश, हळदी कुंकाची कुयरी, त्यानंतर कलश मांडण्यासाठी नारळ, डायनिंग टेबलवर सगळं तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, अगरबत्ती, कापूर, अगरबत्तीचे घर, काड्यापेटी, लाल पिवळा धागा, फुलपात्र पळी, आंब्याचे ढगळे, लिंबाचे ढगळे, फुलांचा हार, त्यानंतर माझा हा हरडे करड्यांचा हार. आणि माझ्याकडे ही सिल्कची लाल रंगाची साडी आहे, तिच्या मी अशा मिऱ्या करून वरती सेफ्टी पिन लावून दिली प्रशांतजींना. आणि ही साडी मी खास गुढी उभारण्यासाठीच ठेवली आहे. माझ्या आजी सासूबाईंनी मला हे सांगितलं होतं खूप वर्षापूर्वी, मग मी त्यांचा शब्द लक्षात ठेवला आणि ही स्पेशल नवी एक साडी गुढीसाठी केली आहे. आम्ही दरवर्षी हीच साडी गुढीला लावतो. आणि अशा पद्धतीने सेफ्टी पिन लावून मी ते चेअरवर ठेवलं. प्रशांतजींनी आंघोळ झाल्यानंतर छान रेड कलरचा शॉर्ट कुर्ता घातला. सण असला म्हणजे आपण छान असे कपडे घातले म्हणजे आपल्याला सणासारखं फील होतं. आणि ते रोज बाकी जरी पूजा करत नाही परंतु सगळ्या देवांना असं पायांना चरण स्पर्श करून जेवढे पण माझ्या घरात देवे सगळ्यांचा अगदी श्रद्धेने नमस्कार करून जातात, तर त्यांनी सगळ्या देवांना नमस्कार केला. गुढी उभारण्यामध्ये त्यांना खूप आनंद असतो पहिल्यापासून, म्हणजे त्यांना असं होतं की मी कधी गुढी उभारेल आणि कधी नाही. तर मी त्यांना रात्रीच सांगितलं की गुढी उभारण्याचा जो शुभ काळ आहे तो सहा वीस ते सात एकोणतीस आहे. नाहीतर ते असं सुद्धा करता बऱ्याचदा मला रात्रीच तयारी करून ठेवायला लावता आणि मी उठण्याच्या आधीच गुढी उभारून देता, म्हणजे अक्षरशः पहाटे, कारण ते चारपासून उठलेले असतात. पण मग आज मी टायमिंग सांगितला होता म्हणून मग सगळं टायमात चाललं होतं. मी तयारी खूप छान असं गंध वगैरे पण कालून ठेवला होता तिथे, त्यांनी स्वस्तिक काढलं आणि ते हे करत असतानाच मी दाराचं बाहेर करत होते. इकडे त्यांचा मोबाईल लावून दिला होता मी शूटला. तर त्यांनी साडी छान अशी बांधून घेतली आणि आम्हाला ती वेळूची काठी किंवा आपण बांबू म्हणतो ते काय आम्हाला मिळालं नाही. इवन मी सोसायटीमध्ये पण खाली जाऊन तपास केला. मग नाईलाजच तो माझ्याकडे एक स्टीलचा पाईप होता, त्या पाईपलाच गुढी बांधावी लागली. तर ते व्यवस्थित अशा बांधून घेतल्यानंतर त्यांनी फुलांचा हार, हरडे करड्याची माळ आणि लिंबाचा आंब्याचा डगळा देखील बांधून घेतला. आणि मी आता इथे कलशाची स्थापना करते. कंपल्सरी नाही नसतं हे कलश मांडलाच पाहिजे असं काही नाही, परंतु कलश म्हणजे शुभ शुभ असतं, आपल्याला माहिती आहे. मंगल कलशाची स्थापना करणं हे शुभ असतं, म्हणून मग मी इथे पाट ठेवला, पाटावर तुपाचा दिवा कोपऱ्यात लावून घेतला. कोपऱ्यात ठेवला म्हणजे जेणेकरून हवेने विझणार नाही. दिव्याला मी हळद, कुंकू, अक्षदा वगैरे वाहून घेतल्या, फूल पण वाहिलं आणि त्यानंतर मी ह्या तांब्याच्या ताटामध्ये जे तांदूळ घेतले त्या तांदळावरच मी आता कलशाची स्थापना करणार आहे. तर इथे मी कलश भरून घेतलेला आहे आणि आंब्याची जी पानं आणली तीच मी आता कलशामध्ये मांडणार आहे. छान दिसतात. नागवेलीची पण पाने, नागलीची पानं म्हणतात, ती पण वापरली जातात किंवा आंब्याचीही वापरू शकता. कलशामध्ये मी हळद, कुंकू, अक्षदा, फूल, त्यानंतर नाणं, रुपयाचं नाणं आणि सुपारी ते सगळं कलशामध्ये टाकलं आणि नंतर मग नारळ ठेवून अशा पद्धतीने मी कलशाची स्थापना केली. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू श्री रामचंद्रांनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून दिवस आनंदाने साजरा केला. तो हाच दिवस गुढीपाडवा.
नमस्कार सर्वांना, गु- गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हिंदू नववर्षाच्या आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अ, गुढी उभारण्याचा जो टायमिंग होता, जो सांगितला होता तिने सोना सहा वीस ते सात एकोणतीस.
सहा वीस ते सात एकोणतीस.
माझी सात एकोणतीसच्या आधीच गुढी लागली आहे. तर आशा करतो की तुमच्या सर्वांच्या सुद्धा गुढ्या उभारल्या गेल्या असतील. अ, सर्वांना पुन्हा पुन्हा एक खूप खूप नववर्षाच्या शुभेच्छा.
गुढी आपल्याला काय सांगते? मुलांनो, नवीन वर्ष सुरू झालंय. नवीन विचार करा, संकल्प करा. सद्विचार, सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. सेवेत सातत्य असू द्या. या दिवशी सर्वांनी सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोळे कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण, हार घालावे व पुढील ध्यान मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदा प्राप्ते स्मिन्व स्तरे नित्यम मृदगृहे मंगल करू. गुढीला मी हरभऱ्याची डाळ, मिरे, मीठ, लिंबाचा पाला आणि पंचामृत याचा इथे नैवेद्य दाखवून घेतला गुढी उभारल्यानंतर. आणि मग म्हटलं स्वयंपाक केल्यानंतर तर परत नैवेद्य दाखवणारच आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कलशाची स्थापना केली. दिवा मस्तपैकी कोपऱ्यात ठेवल्यामुळे विझला नाही, चालू राहिला तूप होतं तोपर्यंत. आणि हवेमध्ये आमची साडी, गु गुढीची साडी जी आहे ती छान अशी झोके घेत होती आणि खूप छान दिसत होती आमची गुढी. हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू मराठी नववर्षाची सुरुवात होत असते, तर नव नवीन वर्षाच्या देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी माझा मराठी लुक तयार केला आहे. नथनी वगैरे घालून छान अशी तयार झालेली आहे. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की प्रभू श्री रामचंद्र जेव्हा वनवासातून परत आले होते त्यावेळेत अयोध्येतल्या लोकांनी त्यांच्या स्वागतासाठी गुढ्या उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. अजूनही दोन तीन पौराणिक कथा आहे याच्या मागे. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच खूपच खास आहे. तर आम्ही कशी गुढी उभारली ती मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली पहिल्यापासून आमच्या घरामध्ये गुढी जी आहे ती प्रशांतजीच उभारता आणि त्यांना इतकी घाई होऊन जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठून केव्हा एकदा गुढी उभारू असा त्यांचा प्रयत्न असतो. आणि वाईट याच गोष्टीचं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना माहिती की हा प्रोजेक्ट खूपच मोठा आहे. आणि जसं की आता मी बाल्कनीमध्ये उभी आहे आणि अनेक लोकांच्या बाल्कन्या मला इथून दिसत आहे, परंतु कोणाच्याच बाल्कनीमध्ये गुढी उभारलेली दिसत नाही. कारण की इकडे गुढीपाडवा हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, पोंगल म्हटलं जातं इकडे, परंतु इकडची पद्धत जरा वेगळी असेल. इकडे गुढ्या वगैरे उभारल्या जात नसेल, म्हणजे मला तरी दिसलं नाही. इव्हन मार्केटमध्ये जे आपण त्याला हरडे करडे म्हणतो किंवा साखरेचा हार म्हणतो तो देखील इकडे मिळत नाही. म्हणून मी हा छोटासा फर्स्ट टाइम प्रयत्न करून हा साखरेचा हार देखील बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आमची गुढी किती छान दिसते. आशा करते की तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा गुढ्या अशा छान उभारल्या गेल्या असतील. तर चला आता बाकीचे मी कामं करून घेते उरलेले. मोठं नाही मिळालं मला शॉपमध्ये श्रीखंड, असंही मोठं नकोच होतं, छोटे छोटेच मिळाले बघा.
तर <laughs> माहीत नाही तर प्रशांतजी खातील की नाही. मटण खाताना नाही विचार करणार की डाएट वगैरे नाही का, परंतु असं काही गोड दिलं का लगेच नाही नाही म्हणता. चला आता श्रीखंड घेऊन आले मी, गरमागरम पुऱ्या आणि श्रीखंड आणि भाजी डाळ भात स्वयंपाक करून घेते. ऊन बघा किती प्रचंड ऊन आणि प्रचंड गरमी, बापरे. मी आधी आज घालण्यासाठी सिल्कची साडी काढली होती, मग मला आठवलं की बापरे इतकी उष्णता आहे, म्हटलं खूप गरम होईल, म्हणून मग मी ही कॉटनची साधी सरळ साडी घातली हलकी. ॲक्च्युली आजही माझा पुरणपोळ्यांचाच बेत होता, परंतु प्रशांतजी बोलले नको, कारण की होळीला आम्हाला नैवेद्य नव्हता दाखवायचा, तरी पण आम्ही खाण्यासाठी पुरणपोळ्या बनवल्या होत्या. इवन ते बोलले मी श्रीखंड आणि पुरी देखील खाणार नाही. मग मी काय केलं त्यांच्यासाठी, आपण म्हणतो ना भजे रशी, तशी रशी के बनवली काळी, आणि भजे तर मी काढणारच होते, भजे कुरडई पापड ते तर मी तळणारच होते. तर त्यांनी नावाला दोन पुऱ्यां थोडंसं श्रीखंड खाल्लं. मग मी तेच की तळण तळून घेतलं आणि मग ते जेव्हा येणार होते तेव्हा त्यांच्यासाठी पटकन अशी काळी रसू रशी करून घेतली. हे बघा इथे माझे कुरडई पापड वगैरे तळून झाले, इथे भजी तळायचं काम चाललंय. आणि मला वाटत होतं पुरणच घालायला हवं होतं, कारण आईकडे प्रत्येक सणाला पुरणच घातलं जातं आणि मलाही आवडतं, पण केल्या म्हणजे खाल्ल्याच जातं. आणि प्रशांतजींच्या हेल्थचा विचार करून मग म्हटलं चला तेही नाही म्हटले, तर मी अशा पद्धतीने सगळं तळण तळून झाल्यानंतर इथे गुढीला नैवेद्य दाखवला आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस गुढी मी उतरवून पूजा वगैरे करून मग उतरवून घेईल आणि साडी परत घडी वगैरे घालून ठेवून देईल पुढच्या वर्षी गुढी उभारण्यासाठी. तर गुढीला नैवेद्य दाखवला आणि मग प्रशांतजी आले, तर मग इथे आम्ही दोघं जेवण करतोय. प्रशांतजींना आजही एक गिफ्ट मिळालं, तुम्हाला टेबलवर दिसतंय ते काय ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आमची जेवणं वगैरे करून झाली आणि हे बघा प्रशांत प्रशांतजींना साईटवर कोणीतरी दिलं हे गिफ्ट, त्यांनाही माहीत नाही काय, इव्हन मलाही माहीत नाही काय. आता फोडून बघते मी याच्यामध्ये काय आहे ते. प्रशांतजींनी मात्र एक पुरी खाल्ली का? हां, दोन पुऱ्या खाल्ल्या त्यांनी, पण मी मात्र भरपूर जेवले, मी भरपूर पुऱ्या खाल्ल्या. काय करायचंय? आणि एक ताई बोलल्या दहाला वजन करायचं, मी नाही करणार. <laughs> आणि हे बघा याच्यामध्ये आहे बॉक्समध्ये गणपती बाप्पांची अशी हे मूर्ती. आता म्हणता पोकळ पोकळ देऊन नसता, आता हे भरीव नाही, आता मागे तर पोकळ आहे बघा आहे.
इथं असं लावून द्यायचं का सांगून?
हा वॉलला लावायचं, बऱ्यापैकी हेवी आहे, पण खूप देव पण नको असतं. आता काल परवा प्रभू श्री रामचंद्र आले ते तर चला पहिल्यांदा आले, आता आज गणपती बाप्पा आले. चला जेवण झालं, परंतु ओटा वगैरे काय आवरला नाहीये, बसले जरा पवार साहेब बसले म्हणून मीही आता ते परत चालले साईटवर. वास्तविक असे सणावारांना साईट वगैरे कामं बंद असतात, पण जिथे पवार साहेब असतात तिथे कामं कधीच बंद नसतात असं.